नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. Blue line red लाईनमुळे शहरातील 1 लाख नागरिक होत आहेत प्रभावित. चूक करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला फासणार काळे, शिवसेनेचा आज पत्रकार परिषदेत दिला इशारा. अकोला शहरातून वाहणारी मोरणा नदीच्या दोन्ही बाजूला नागरिक राहत आहेत. मात्र नदीला पावसाळ्यात येणाऱ्या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरते. त्यामुळे नदीचे पुराचे संभावित क्षेत्र सोडून लोकवस्ती असावी, यासाठी शासनाचा पाटबंधारे विभागाचे अधिकारी घरीच बसून सर्वे करीत असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अकोला महानगर प्रमुख राजेश मिश्रा यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. त्यामुळे चुकीचा सर्वे होऊन लोकांना शहरातील सुमारे 1 लाख लोकांना याचा त्रास होत असून त्या चूक करणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांची चूक दुरुस्त करून द्यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महानगर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासणार असल्याचा इशारा आज अकोल्यात पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी महानगर अध्यक्ष राजेश मिश्रा, उपजिल्हा प्रमुख गजानन बोराडे, शहर संघटक अनिल परचुरे, सहसंघटक तरुण बगेरे, युवा सेनेचे नितीन मिश्रा, रवी म्हस्के, संजय अग्रवाल आदी शिवसैनिकांची उपस्थिती होती.
आज आमचा संदर्भ एकच आहे की अकोला शहरामध्ये मोरणी नदी वाहते आणि नदीचा दोन काठी, पूर्व आणि पश्चिम या भागात लोकवस्ती आहे. त्यामध्ये गीतानगर आहे, इकडे फुलेश्वर आहे, कौलखेड आहे, न्यू खेताननगर आहे, अकोली आहे, अनेक असे वस्ती आहे तिथे. आता या शहरामध्ये भ्रष्टाचार करण्याचा एक नवीन प्रताप चालू केला त्यांनी. अनेक ठिकाणी त्यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत इथले लोक प्रॉपर जे सत्ताधारी आहेत. आता नवीन त्यांनी कार्यक्रम केलेला आहे की हे नदीकाठी यांनी ब्ल्यू लाईन टाकलं. त्या ब्ल्यू लाईनमुळे काय झालं की ज्या लोकांचा लेआउट आहे, ज्या लोकांचा प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये आता नक्षा पास होत नाही. त्यांचा जे 50 लाखी जे वस्तू होती ते झिरो झालेली आहे. त्याच्यामुळे लोकांचं आर्थिक नुकसान होणार आहे. याच्यामुळे या ब्ल्यू लाईनमुळे कमीत कमी 1 लाख लोक प्रभावित होत आहे. त्यामुळे आम्ही या विषयाला घेऊन आंदोलन केलेलं आहे. कारण की आम्हाला बाळासाहेबांचं शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्या मुद्दा हे विचार घेऊन आम्ही लोकांहितासाठी, कारण की जी ब्ल्यू लाईन टाकली आहे ती चुकीच्या पद्धतीने टाकली आहे. ज्या ठिकाणी पूर संरक्षण भिंत आहे, गीतानगर असो किंवा बलोदी लेआउटच्या समोर जे भाग आहे तिथे भीत संरक्षण भिंत आहे, पूर संरक्षण भिंत आहे, तरी ते ब्ल्यू लाईन टाकलेली आहे. कारण की काही लोकांचा जे इथे भूमाफिया लोक आहेत त्यांच्या त्या जागावर डोळे आहे की ब्ल्यू लाईन टाकलं की म्हणजे ते कमी, त्याचा रेट कमी होते, आपण ते विकत घेऊ, नंतर ते ब्ल्यू लाईन काढून टाकू, असा ते पद्धतीने रॅकेट आहे. माझी विनंती आहे शासनाले, प्रशासनाले की कमीत कमी हे डोळे उघडा, कारण की या विषयावर आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्या दिवशी वसुलकर साहेब आणि गाभाळे साहेब त्यांनी गीतानगरमध्ये ते आले होते, त्यांनी ते स्पॉट पाहणी केली आणि त्यांनी स्वतः मान्य केला की ही चुकी झालेला आहे, आम्ही लिहून पाठवतो. आतापर्यंत त्यांनी त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही. आता सोमवारी नंतर मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी कधीही आम्ही वसुलकर साहेबाला भेटणार. त्यांनी यावर, कारण की ती चूक त्यांची आहे, वसुलकर साहेबांनी हे वसूल चालू केलेली आहे मला असं वाटते. माझी वसुलकर साहेबांना विनंती आहे की साहेब, तुम्ही चूक केलेला आहे, यामध्ये लोकांचं आर्थिक नुकसान होत आहे, लोकांचा मनस्ताप होत आहे. तुम्ही हे दुरुस्त चूक जे आहे ते दुरुस्त करा, अन्यथा आम्ही तुमच्या चेंबरमध्ये येऊन ठिय्या आंदोलन करणार आणि तुमचे तोंड काळे करणार, ही आमची ग्वाही आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.